श्री स्वामी समर्थ मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. स्वामीचरणी प्रार्थना करते, स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो व आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण पाहणार आहोत की गुरुमंत्र घेणं का इतकं गरजेचं आहे किंवा का महत्त्वाचं आहे. बरेच लोक खूप साधना करतात, परंतु बऱ्याच लोकांना गुरु मिळणे देखील खूपच अवघड असतं. परंतु असा प्रश्न येतो की तुम्ही ज्या साधना करता त्याचं फळ गुरु नसेल तर तुम्हाला मिळत नाही का, किंवा तुम्ही गुरु नसेल केलेला तर तुम्हाला साधना करता येत नाहीत का? बरेच प्रश्न येतात. गुरु मंत्र घेणं खूपच गरजेचं आहे. गुरु आपल्याला चांगला मार्ग दाखवतात व गुरु मंत्राने आपल्यामध्ये सर्व चांगल्या गोष्टी देखील येतात. गुरु आपल्याला शारीरिक व मानसिक समाधान मिळवून देतात व शेवटी आपल्याला मोक्ष देखील प्राप्त करून देतात. पण यासाठी आपल्याला योग्य गुरु बनवणं खूपच गरजेचं आहे, म्हणजे आपल्या आयुष्याचं सोनं होतं. जेव्हा आपल्या कानामध्ये गुरुमंत्र सांगितला जातो तेव्हा तो गुरुमंत्र आपल्या शरीराचं शुद्धीकरणाचं काम करत असतो व आपल्या कानामधून शरीरात गुरुमंत्र प्रवेश करतो तेव्हा आपला आत्मा शुद्ध करण्याचं काम देखील गुरुमंत्रच करत. जेव्हा आपल्या आत्म्याची शुद्धी होते तेव्हाच आपला मार्ग मोक्षप्राप्तीकडे चालू होतो. परंतु यासाठी त्या गुरुमंत्राचा आपल्याला रोज जाप करावा लागतो, तरच आपण घेतलेल्या गुरुमंत्राचं फळ आपल्याला मिळते. व आपण जसा या मंत्राचा रोज जाप करतो तशी आपल्या आतील जी शरीरामधील निगेटिव्हिटी आहे किंवा निगेटिव्ह ऊर्जा आहे, वाईट जे आपले कर्म आहेत, या सर्व वाईट गोष्टीचा आपल्या शरीरामधून नाश होतो व त्या ठिकाणी सर्व सकारात्मक गोष्टी तयार होतात किंवा सकारात्मक ऊर्जेचं स्थान त्या गोष्टी घेतात. तुमचे जे सर्व चक्र आहे ते या गुरुमंत्रानेच खोलले जातात. तुमच्या कुंडलीमध्ये काही दोष असेल, कोणताही दोष तुमच्या कुंडलीत असेल तर तो देखील नष्ट होतो व तुमची कुंडली जागृत बनवण्याचं काम हा गुरुमंत्र करतो. तुमची दृष्टी जी असते ती सकारात्मक दृष्टी बनते. तुमच्या वागण्यामध्ये सज्जनता निर्माण होते. गुरुमंत्र ज्या व्यक्तीकडे आहे किंवा जो व्यक्ती गुरुमंत्र घेतो तो व्यक्ती वाटेल त्या देवताला सिद्ध करू शकतो. इतकी ताकद या गुरुमंत्रामध्ये आहे. अगदी फक्त 5 किंवा 7 दिवसामध्ये ते त्या कोणत्याही देवताचं दर्शन घेऊ शकतात. इतकी ताकद या गुरुमंत्रामध्ये आहे. गुरुमंत्र आपण जी साधना करतो, जी सेवा करतो, कोणत्याही देवाची तुम्ही सेवा केली तर त्याचं सुरक्षा करण्याचं काम हा गुरुमंत्र करत असतो. देवांना आपल्याकडे आकर्षित करण्याचं काम देखील गुरुमंत्र करत असतो. गुरुमंत्र आपल्याला त्या गुरुगादीवर बसवण्याचं काम देखील करत असतो, ज्या गादीवर आपले गुरु बसलेले असतात. फक्त त्या योग्य आपल्याला बनावं लागतं.
गुरुमंत्र तेच गुरु देऊ शकतात ज्यांनी त्या मंत्राला सिद्ध केलं आहे किंवा तो गुरुमंत्र त्यांना त्यांच्या गुरुकडून प्राप्त झालेला आहे. बरेच व्यक्ती हा विचार करतात की गुरुमंत्र हा एक सामान्य मंत्र आहे, हा आपल्याला कुठेही मिळून जाईल, अगदी नेटवर म्हणा, अगदी पुस्तकात म्हणा, परंतु त्या मंत्राचं काहीच महत्त्व नसतं. जो मंत्र गुरुद्वारा आपल्याला दिला जातो, आपल्या शिष्याला दिला जातो, तेव्हा तो मंत्र गुरुमंत्राचे रूप धारण करतो आणि अशा प्रचंड ऊर्जेचं रूप धारण करतो की ती ऊर्जा एखाद्या शिष्याच्या शरीरामध्ये जाती तेव्हा अशी एनर्जी निर्माण करतो की त्या शिष्याच्या सगळ्या चक्राला खोलण्याचं काम हा गुरुमंत्र करत असतो. शिष्याच्या दिव्यदृष्टीला खोलण्याचं काम देखील गुरुमंत्र करत असतो. शिष्याच्या शरीरामध्ये एक क्लिनिंगचं काम गुरुमंत्र करत असतो आणि त्या शिष्याला मोक्षप्राप्ती करून देण्याचं काम देखील गुरुमंत्र करतो आणि आपल्याला इतके योग्य बनवतो की कोणतीही दैवी शक्तीचा अंश आपल्यामध्ये विलीन होऊ शकेल. गुरुमंत्राचे खूप मोठे महत्त्व आहे. गुरुमंत्रापेक्षा मोठा कोणताच मंत्र नाही. गुरुमंत्र तुमच्याकडे असेल तर तुम्ही बऱ्याच मंत्रांना सिद्धी देऊ शकता किंवा सिद्ध करू शकता. गुरुमंत्रांनी आपल्या सेवेमध्ये साधनेचं महत्त्व किंवा यश प्राप्तीचं महत्त्व येतं. आपण कोणालाही गुरु मानू शकतो, त्यात काहीच अडचण नाही. असं नाही की गुरु एखादा ऋषीच हवा, पुजारीच हवा. आपण कोणालाही गुरु मानू शकतो. अगदी आपल्या घरातील गुरु देखील आपण करू शकतो. गुरुमंत्र ज्यांच्याकडे असेल त्यांना तुम्ही गुरु बनवू शकता. जेव्हा आपण गुरुमंत्र घेतो तेव्हा त्याची जाप करणं देखील तितकंच गरजेचं आहे. अगदी घरातील आई वडिलांना देखील तुम्ही गुरुमंत्र असेल तर गुरु बनवू शकता. गुरुमंत्राचा जाप निरंतरच करावा लागतो, तेव्हाच त्याचं फळ किंवा त्याचं महत्त्व तुम्हाला मिळतं. गुरुमंत्र घेतल्याने आपल्या मोक्षप्राप्तीचे सर्व मार्ग मोकळे होतात. त्याच्यामुळे गुरुमंत्र घेणं किंवा गुरु बनवणं खूपच गरजेचं आहे. त्याच्यामुळे या 21 तारखेला गुरुपौर्णिमा आहे, नक्की गुरु करावा व नक्की आपल्या गुरुकडून गुरुमंत्र घ्यावा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.